दादा, तुम्ही तळईमध्ये आहात. मागं आपण बघतोय की तिथं संपूर्ण गाव दरडीखाली गेलं होतं. तोच परिसर या ठिकाणी आहे.
हो, बरोबर
काय सांगाल, काय परिस्थिती सध्याची आहे? 3 वर्ष पूर्ण झाली या दुर्घटनेला.
बरोबर.
काय नाव आपलं?
माझं नाव आहे चंद्रकांत कांबळे. मी जवळजवळ वैभववाडी तालुक्यातून इथे आमच्या मेहुण्याला घर मिळालं. त्या घराचं उद्घाटन 23 मे रोजी बुद्ध पौर्णिमे दिवशी झालं. तर ज्या दिवशी आम्ही आलो त्या दिवशी काही पाणी मिळालं नाही. पाण्याचे खूप हाल होते. मग त्यांनी जवळ 2000 लिटरचं एक कॅन मागवून आमचे जे लहान मुलं आहेत, जे घरात जी फॅमिली आहे, त्यांचा ते पाण्यापासून निर्वाह झाला. इथे आम्ही आलो पण पाण्याची तर व्यवस्था आहेच नाही. आणि इथे मी आता जवळजवळ आता 8 दिवस झाले बघतो, इकडे घरं बांधलेली आहेत, काही उंच ठिकाणी घरं आहेत, इथं शाळा आहे, प्रथम उपचार नाही आहेत. जवळजवळ म्हणजे इथं व्यवस्था अशी गाडीची पण एक व्यवस्था नाही आहे. जर स्वतःची जर गाडी असेल तर त्याने जवळजवळ मला वाटतं 10-12 किलोमीटर एवढं जाणं येणं आहे त्यांचं, म्हणजे 30 किलोमीटर जाणं येणं आहे. तर कोण गोरगरीब आहे त्यांना परवडणार का? कोण मुंबईला कोण कंपनीत कामाला आहेत, प्रायव्हेट कामाला आहेत, ते काय आपले हौसेमोजीने येतात, त्यांना ते परवडत नाही. आता रूम ज्यांना ज्यांना खोल्या इथं भेटल्या आहेत, ज्या तळेगावामध्ये जे दुर्घटना झाली त्या दुर्घटनेच्या अनुषंगाने त्यांना जे प्रत्येकाला रूम खोल्या भेटल्या आहेत, ज्याने ज्याने आपापल्या पद्धतीने काही बुद्धपौर्णिमेला उद्घाटन केलं, खूप आनंदाची गोष्ट आहे. पण वाईट काय वाटतं की ह्या ठिकाणी फक्त एक प्रथम उपचार नाही आहे किंवा पाण्याची व्यवस्था नाही आहे किंवा गाडी प्रवास नाही आहे. म्हणजे स्वतः जर मागवायची असली गाडी तर तिकडनं तर डबल भाडं द्यावं लागतं. हे काय गावच्या लोकांना परवडत नाही आहे. मी एक पाहुणा म्हणून आहे, ते काय आम्ही पण गाडी जर लागली तर आम्ही पण मागवतो किंवा आमच्या घरातले आहेत सासूबाई किंवा त्यांचे मेहुणे वगैरे ते गाडी असे मागवतात किंवा जायचं असेल तर प्रायव्हेट गाड्या करून बाजारात जायचं किंवा काय आणायचं असेल तर त्यासाठी आम्ही बाहेरच्या गाड्या मागवून तो आम्ही निर्वाह करतो.
पाण्याची सोय नाही.
पाणी म्हणजे कसं आहे, पाणी इकडे एक रोज रोज इथं मी आता 8 दिवस झाले आल्यापासून आम्ही रोज पाणी 2000 लिटर मागवतो. त्या 2000 लिटरासाठी मला वाटतं कमसे कम एका फेरीला त्या जो टँकर घेऊन येतो तो जवळजवळ 1000-1200 रुपये तरी घेतो. बस, बाकी इथे काही व्यवस्था नाही आहे.
सरकारने काय केलं पाहिजे वाटतंय तुम्हाला?
आत्ता म्हणजे काय सरकारने असं करायला पाहिजे की जी मुलं आहेत किंवा रातोरात माणसं इथं फिरतात, जनजनावरं आहे, प्रत्येकाच्या खोल्या मोठ्या आहे, जर काही वाटलं तर काय त्यांना गाडी प्रवास नाही आहे किंवा इथं कुठलंही साधन नाही की मुलं कोण आजारी जरी झाला तर त्याला काही एक नाही की कोण रिक्षावाले नाही, कोण ज्याच्या स्वतःच्या रिक्षा नाही आहेत, काहीच नाही आहे इथं. जर कोणाचा रिक्षावाल्याचा कॉन्टॅक्ट जर असेल तर कमसे कम 15 किलोमीटर फोन करून ते रिक्षावाले येणार, तोपर्यंत तिथला माणूस जर असेल, जिवंत असेल किंवा काय असेल, त्याच्यासाठी सरकारने काय याचा थोडा तरी विचार करावा या तळेगावात, अशी एक माझी विनंती आहे त्यांना.